नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील हे मूळचे काँग्रेस विचारसरणीचे आहेत, त्यामुळे ते कदापि सुद्धा जातीयवादी पक्ष भाजपमध्ये जाणार नाहीत. या उलट आजमितीस जयंतराव पाटील यांच्यासारख्या खमक्या मुरब्बी राजकारण्याची काँग्रेसला नितांत गरज आहे. जर जयंतराव पाटील काँग्रेसमध्ये आले तर राज्यात आणि सांगली जिल्ह्यात ही काँग्रेस पक्षाला बळकटी मिळणार आहे. त्यामुळे जयंतराव पाटील यांनी काँग्रेसमध्येच यावे अशी अर्कहाळी काँग्रेसचे सरचिटणीस सुभाष तात्या खोत यांनी दिली आहे.
महाराष्ट्रामध्ये सर्वच पक्षामध्ये आता खिचडी झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचे नेते, माजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, एक विचारवंत आणि संयमी नेतृत्व म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जाते ते आदरणीय माजी मंत्री जयंत पाटील साहेब हे कदापि सुद्धा जातीवादी पक्षामध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये कधीही जाणार नाहीत अशी भावना सांगली जिल्ह्यातल्या तमाम सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांची आहे आणि तो मार्ग खडतर आहे. आज त्यांचं पिंड जो आहे तो काँग्रेसमध्ये वाढलेला आहे. काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणं त्यांना पूर्ण माहीत आहेत आणि त्या धो ध्येय धोरणापासूनच ते आज वाटचाल करत आहेत. आणि म्हणून सांगली जिल्ह्यातल्या तमाम राष्ट्रवादी काँग्रेस या सर्व धर्मसमभावाला मानणारी जी पार्टी आहेत ते सर्वांची इच्छा आहे त्यांनी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करावं. आज महाराष्ट्र आपल्याकडं आशेनं पाहतोय साहेब, आपण निश्चितपणानं या सगळ्या झालेल्या खिचडीतून मार्ग काढून काँग्रेसला आपल्यामुळं मजबूती निश्चितपणानं येईल आणि जिल्ह्यामध्ये जिल्हा हा एकसंघ राहील. या जिल्ह्यामध्ये जर जयंत पाटील साहेब काँग्रेस विचारसरणीचे निश्चित आहेत आणि त्यांनी हे सगळा भाजपचा डाव आपण ओळखावा आणि या जातीवादी पक्षाला या जिल्ह्यातून किंबहुना महाराष्ट्रातून आपल्या नेतृत्वाखाली त्यांची हद्दपार करावं असे सर्वसामान्य कार्यकर्त्याची इच्छा आहे. आणि म्हणून आम्ही सर्वच कार्यकर्ते आपल्याला विनंती करतो, जातीवादी पक्षाबरोबर जाण्यापेक्षा सर्व धर्म समभाव, सर्व जातींना बरोबर घेऊन जाणारा पक्ष म्हणून काँग्रेसची ख्याती आहे, त्याला तुम्ही निश्चितपणाने पाठबळ द्याल अशी सामान्य कार्यकर्त्याची आज अपेक्षा आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.